नमस्कार मंडळी, स्वागत आहे तुमचं सगळ्यांचं आपल्या लाडक्या यूट्यूब चॅनलमध्ये. तर आजच्या व्हिडिओमध्ये आपण जाणून घेणार आहे तुला शिकवीन चांगलाच धडा सिरियलच्या पुढील भागामध्ये कोणती अशी इंटरेस्टिंग अपडेट आलेली तीच मी तुम्हाला सांगणार आहे. त्याच्यामुळे व्हिडिओ शेवटपर्यंत बघा. व्हिडिओतून नसाल तर लाईक करा आणि चॅनलला सबस्क्राईब करून सोबतचं बेल नोटिफिकेशन ऑन करायला विसरू नका. तर मित्रांनो, चक्क आता चारूलता मॅडम येऊन भुवनेश्वरीची चांगलीच वाट लावणार आहे. तर नेमकं काय घडतं, चला संपूर्ण अपडेट जाणून घेऊया. तर मित्रांनो, ह्या भुवनेश्वरीने आत्तापर्यंत जेवढे कांड केलेले असतात तेवढे देखील करून तिला असं वाटत असतं की ती सगळ्यांच्या हातातून वाचेल. भुवनेश्वरीला याच्या अजिबात देखील कल्पना नसते की तिने आत्तापर्यंत जे पाप केलंय त्या सगळ्या पापाची तिला शिक्षा भेटेल म्हणूनच. कारण की ह्या भुवनेश्वरीला वाटत असतं की मी किती काही केलं आणि सगळं लपून ठेवलं तर याचं सत्य कोणासमोर देखील येणार नाही आणि कधीच उघडकीस देखील येणार नाही. त्याच्यामुळे ही भुवनेश्वरी ठरवते की काही जरी झालं तर ह्या मास्तरणीला मला पहिलं घराच्या बाहेर काढलं पाहिजे. कारण की एकदा काही मास्तरीण घराच्या बाहेर गेली की मला ह्या घरामध्ये अडवणारं कोणी देखील नाही आहे आणि त्याच्यानंतर मी याचा देखील काटा काढतेच. कारण की मित्रांनो, अधिपतींच्या बाबांवरती प्रेम आहे असंही भुवनेश्वरी खोटं दाखवत असते, पण तिचं खरं विचार करायला गेलो तर अजिबात देखील प्रेम नसतं. कारण की तिला फक्त अधिपतींच्या बाबांचा वापर करून त्या घरावरती राज्य करायचं असतं आणि जेणेकरून मास्तरणीला घराच्या बाहेर काढलं की अधिपती तिच्या हाताला येणार असतो हे तिच्या देखील लक्षात आलेलं असतं. त्याच्यामुळे ही भुवनेश्वरी असा डाव खेळत असते. पण ह्या भुवनेश्वरीला माहीत नसतं की तिला आता अचानकच असा धक्का बसणार आहे की तिने याचा विचार देखील केलेला नसतो. कारण की मित्रांनो, मालिकेमध्ये जेव्हा चारूलता मॅडमची एंट्री होईल त्यावेळेस मात्र ह्या भुवनेश्वरीच्या पायाखालची जमीनच सोडा, पण ह्या भुवनेश्वरीला अक्कल देखील येणार नाही की नेमकं काय करणार. तर मित्रांनो, भुवनेश्वरी आणि अक्षराची जोरदार भांडणं होतात. कारण की अक्षरा शाळेमध्ये गेलेली असते हे तुमच्या सगळ्यांना माहीतच आहे, परंतु ह्या भुवनेश्वरीला ते अजिबात देखील आवडलेलं नसतं. तर आता ही भुवनेश्वरी चक्क अधिपती आणि अक्षरात भांडणं लावून देते. कारण की भुवनेश्वरीने तिकडे फुलपागारे सरांना कॉल करून सांगितलेलं असतो की एकतर तुम्ही तरी त्या शाळेमध्ये राहसाल किंवा एकतर ती मास्तरीण तरी राहील. कारण की मास्तरणी शाळेमध्ये आली की तुम्ही घरी राहा आणि जर तुम्ही शाळेत आला की त्या मास्तरणीला शाळेतून काढून टाका. तर आता हे सगळं तर फुलपागारे सरांसाठी धक्क्याची बातमी असते. कारण की फुलपागारे सरांना कळत नसतं की आता काय करावं. त्याच्यामुळे सगळं सत्य अक्षराला माहीतच असतं. पण अक्षरा म्हणते की काळजी करू नका सर, मी या सगळ्याची वाट नक्कीच लावते. कारण की त्या भुवनेश्वरीने असा डाव खेळलेला असतो, त्याच्यामुळे आता अक्षरा देखील म्हणते की त्याला सोडायचं नाही. तर मित्रांनो, भुवनेश्वरीला रात्रीचा अचानक भयानक असं स्वप्न पडतं. कारण की त्या भुवनेश्वरीला चक्क आता चारूलता मॅडम लाद मारून घराच्या बाहेर काढत असतात. त्यावेळेस मात्र या भुवनेश्वरीचं तोंड काळं केलेलं असतं आणि हे सगळं अक्षरा तिच्या डोळ्याने पाहून तिच्याकडे बघून हसत असते. त्यावेळेस मात्र ह्या भुवनेश्वरीला खूप राग येतो आणि ही भुवनेश्वरी झोपेमध्ये जोरजोरात ओरडू लागते. तर त्यावेळेस मात्र अधिपती पळत जातात आणि म्हणतात की आईसाहेब, काय होतंय तुम्हाला? तर त्यावेळेस मात्र भुवनेश्वरी म्हणते की मी एक भयानक स्वप्न पाहिलं. पण मित्रांनो, हे स्वप्न नाही, कारण की ह्या स्वप्नात तर फक्त भुवनेश्वरीची झोप मोडली. पण ज्यावेळेस मात्र चारूलता मॅडम येतील त्यावेळेस मात्र ह्या भुवनेश्वरीचं काय होईल हे तुम्ही सगळेजण पाहत चालत. तर मित्रांनो, तुमची किती जणांची इच्छा आहे की चारूलता मॅडमने मालिकेमध्ये यावं हे कमेंट करून सांगायला विसरू नका. व्हिडिओ जास्तीत जास्त लोकांना शेअर करा, व्हिडिओला लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.